राज्यातील पहिल्या मराठा भवनाचं भूमिपूजन उद्या मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या हस्ते होणार आहे. आषाढी एकादशीच्या मुहूर्तावर Pandharpur शहरात हे भूमिपूजन होत आहे. पंढरपूरमधील सकल मराठा समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी कार्तिकी एकादशीला देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मराठा भवनाची मागणी केली होती. मुख्यमंत्री शिंदे यांनी या मागणीला तात्काळ मान्यता देत त्यासाठी 1 एकर जागा उपलब्ध करून दिली आहे. सोबत त्यासाठी 5 कोटी रुपयांचा निधीही मंजूर केलाय. या दरम्यान पालकमंत्री चंद्रकांत पाटील, आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्यासह सकल मराठा समाज बांधव उपस्थित राहणार आहेत.
Pandharpur शहरामध्ये शासनाच्या निधीतून महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच मराठा समाजासाठी राजर्षी शाहू Maratha Bhavan म्हणून एक वास्तू उभी राहते आहे. त्याच्यासाठी शासनानं मराठा समाजाला 1 एकर जागा आणि इमारतीसाठी निधी दिलेला आहे. Maratha Bhavan या Pandharpur शहरामध्ये उभा राहत असताना कार्तिक वारीला देवेंद्र फडणवीस साहेबांनी ज्याला मंजुरी दिली त्याचं उद्घाटन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते भूमिपूजन उद्या एकादशीच्या मुहूर्तावर होत आहे.